नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एक सप्टेंबर आणि आज आपण पाहूयात की सप्टेंबर महिन्यात राज्यात पाऊस कसा राहू शकतो, हवामान विभागाचा काय अंदाज आहे, तसेच येत्या चोवीस तासातील राज्यात पाऊस कसा राहील याचा अंदाज. सर्वात प्रथम म्हणजे ऑगस्ट महिन्याचा जो काय अंदाज दिला होता हवामान विभागाने, त्यामध्ये विदर्भात सगळीकडे कमी पाऊस दाखवलेला, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात, मराठवाड्याच्या उत्तर भागात कमी पाऊस दाखवलेला आणि उत्तर कोकणात थोडा कमी पाऊस दाखवलेला, बाकी इतर ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता दाखवली होती. मात्र प्रत्यक्षामध्ये उत्तर महाराष्ट्रात चांगला पाऊस झाला, मध्य महाराष्ट्रात दक्षिणेकडील भागातही चांगला पाऊस झाला, मराठवाड्याच्या उत्तर भाग आणि पश्चिम विदर्भात सर्वसाधारण पाऊस झाला आणि बाकी इतर ठिकाणी नेहमीपेक्षा कमी पावसाच्या नोंदी या झालेल्या आहेत. आणि जर आता जर आपण पाहिलं की सप्टेंबर महिन्यासाठी हवामान विभागाने काय अंदाज दिलेत, तर यात मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा नेहमीपेक्षा जास्त पाऊस, बेळगावच्या भागांमध्ये सुद्धा नेहमीपेक्षा जास्त पाऊस, कोल्हापूर, सांगलीतील काही भाग असतील बऱ्यापैकी नेहमीपेक्षा जास्त पाऊस, सातारा, पुणे, नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. धाराशिवमध्ये सुद्धा नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर बुलढाणा, हिंगोलीचे काही भाग, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि नांदेड याही जिल्ह्यांमध्ये नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता हवामान विभागाने सप्टेंबर महिन्यासाठी वर्तवलेली आहे. तसेच लातूरचा काही भाग असेल, शेजारचा परभणीचा भाग, बीडचा थोडासा भाग पूर्वेकडील आणि अतिपश्चिमेकडील बीडचा भाग, सोलापूरचे थोडेसे काही भागांमध्ये किंवा नगरच्या काही भागांमध्ये नेहमीपेक्षा थोडंसं कमी किंवा नेहमी म्हणजे सर्वसाधारण पाऊस होण्याची शक्यता मॉडेलनुसार दिसत आहे. तर याच जिल्ह्यांचे काही भाग असेही आहेत ज्या ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. एकंदरीतच सप्टेंबर महिन्यामध्ये या ठिकाणी जरी कमी पावसाचा अंदाज सध्या मॉडेलनुसार दिसत असला तरी याही भागांमध्ये चांगला पाऊस होईल. राज्याच्या इतर ठिकाणी सर्व जिल्ह्यांमध्ये चांगल्या पावसाची शक्यता राज्यात सर्वत्रिक प्रमाणात दिसते. हा काही गावं अशी राहतील, थोडं भाग असाही राहील की या ठिकाणी थोडा कमी पाऊस राहील, पण बऱ्यापैकी राज्याच्या भागांमध्ये सप्टेंबर महिन्यात चांगल्या पावसाची शक्यता आहे, नेहमीपेक्षा जास्त पाऊसच होण्याचा अंदाज आहे. सोबतच हवामान विभागाने ला निनाबाबत असे अपडेट्स दिलेले आहे की अजूनपर्यंत ला निना ॲक्टिव्ह नाही झालेला आणि जो काय अंदाज होता आधी जुलैमध्ये ॲक्टिव्ह होईल, नंतर असं क कळवण्यात आलं की ऑगस्टच्या शेवटी ॲक्टिव्ह होईल, पण आता सप्टेंबरच्या सुरुवातीलाही ला निना ॲक्टिव्ह होण्याची शक्यता नाही आहे आणि साधारणतः आता सप्टेंबरच्या शेवटी किंवा ऑक्टोबरमध्ये ला निना ॲक्टिव्ह होऊ शकतो असं हवामान विभागाचं म्हणणं आहे. आणि जरी सप्टेंबर महिन्याच्या शेवटी जरी ॲक्टिव्ह नाही झाला तर ऑक्टोबर महिन्यामध्ये किंवा ऑक्टोबरच्या पुढे ला निना ॲक्टिव्ह होण्याची शक्यता ही जास्त प्रमाणात आहे.
त्यासोबत I O डीचं सांगितलेलं आहे की I O D सध्या न्यूट्रल स्थितीमध्ये आहे आणि तो न्यूट्रल स्थितीमध्येच राहील असं हवामान विभागाने कळवलेलं आहे. सोबतच आत्ता जे काही कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे, बंगालच्या उपसागरात त्याचं डिप्रेशन झालेलं आहे आणि हे आता आंध्र प्रदेशच्या उत्तर किनारपट्टीवरती जवळपास पोहोचलेलं आहे. आणि याचा जो काही पश्चिमेकडील भाग असतो आणि दक्षिणेकडील भाग या ठिकाणी पावसाचे ढग जास्त ॲक्टिव्ह असतात, तर त्याच्या पश्चिम भागांमध्ये आणि दक्षिण भागांमध्ये पावसाचे ढग या ठिकाणी हे डिप्रेशन आहे आणि त्याच्या पश्चिम आणि दक्षिण भागांमध्ये पावसाचे ढग हे जास्त प्रमाणात सध्या सक्रिय पाहायला मिळत आहेत. तसेच अरबी समुद्रात असलेल्या चक्रीवादळाची तीव्रता आता हळूहळू कमी होऊ लागलेली आहे. कोरड्या वाऱ्यांच्या प्रभावामुळे याची तीव्रता ही वेगाने कमी होत आहे. आणि हवामान विभागाने असं कळवले, आता तर हे डिप्रेशन तयार झालेलं आहे, उत्तर पश्चिम दिशेने पुढे जाईल, पाऊस देईल. सोबत पुढच्या आठवड्यामध्ये अजून एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात विकसित होईल, ते सुद्धा उत्तर पश्चिम दिशेने पुढे जाईल. अजून त्याच्या पुढच्या आठवड्यात नवीन कमी दाबाचं क्षेत्र होईल, ते सुद्धा उत्तर पश्चिम दिशेने पुढे जाण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. म्हणजे एकंदरीतच बंगालचा उपसागर आता ॲक्टिव्ह राहील, एकामागे एक कमी दाब बनतील, त्यामुळे त्याचा प्रभावही राज्याच्या पावसावरती होईल आणि त्यामुळे राज्यात जास्त पावसाचाच अंदाज या सप्टेंबर महिन्यासाठी पाहायला मिळतोय. सध्याचा जर आपण डिप्रेशन पाहिलं तर हे उत्तर पश्चिम दिशेने हळूहळू सरकते आणि त्यामुळे राज्यात तीव्र पावसाचे ढग दाटलेले आहेत. काल रात्रीपासूनच नांदेड जिल्ह्यातील काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या. यवतमाळमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस झालेला आहे आणि आता सकाळीसुद्धा या ठिकाणी यवतमाळ नांदेडच्या आसपास पावसाचे ढग होते. आता जे काही ॲक्टिव्ह ढग आहेत ते या ठिकाणी वाशिम, त्यानंतर हिंगोली, परभणी, जालना, बीडच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग ॲक्टिव्ह झालेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये हळूहळू पावसाचे ढग पोहोचत आहेत. त्यानंतर इकडे बुलढाणा, अकोल्यामध्ये सुद्धा पावसाचे ढग आता हळूहळू पोहोचत आहेत. त्यासोबत अजून दक्षिणेकडील भागांमध्ये ला नांदेडच्या दक्षिणेकडील भागांमध्ये तेलंगणाचा भाग या ठिकाणी ही नवीन पावसाचे ढग ॲक्टिव्ह होत आहेत आणि राज्यात पाऊस त्यामुळे आपण म्हणू शकतो की सक्रिय झालेला आहे. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी ढगाळ हवामान असलं तर इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग हे सध्या काय आपल्याला पाहायला मिळत नाहीत. आणि जर आपण येत्या चोवीस तासातील जर अंदाज पाहिला तर आज जी काय शक्यता दिसते नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील किंवा एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते. त्यानंतर धाराशिव, बीड, जालना, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता काही भागांमध्ये पाहायला मिळेल. तसेच सोलापूर, नगरचे पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, चंद्रपूरचे काही भाग असेल या पट्ट्यामध्ये आपल्याला एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. अजून थोडंसं पश्चिमेकडे गेलं किंवा इकडे नागपूर, चंद्रपूर, गडचिरोलीच्या पूर्व भागांमध्ये क्वचित, धुळे, नंदुरबार, नाशिक पूर्व, पुणे, सातारा पूर्व, सांगली पूर्व क्वचित हलक्या मध्यम किंवा एखाद्या ठिकाणी थोडीशी जोरदार पावसाची सर होऊ शकते.
रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, साताराचा घाटाच्या आसपासच्या भागांनुसार मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुणे, नाशिकचे काय रेल भाग आहेत, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या रेल भाग क्वचितच कुठेतरी थोड्याशा पाऊस सरी होण्याची शक्यता राहील. भंडारा गोंदियाकडे सुद्धा क्वचितच कुठेतरीच पाऊस होण्याचा अंदाज या येत्या किंवा इकडे नंदुरबारमध्ये येत्या चोवीस तासामध्ये क्वचित कुठेतरीच पाऊस होईल. आणि त्यानंतर सांगितलेलं आहे की उत्तर महाराष्ट्राकडे किंवा मराठवाड्याच्या उत्तर भागाकडे हा पावसाचा जोर वाढेल, मेघगर्जनेचा पाऊस असेल. सोबत इकडे सोलापूर, धाराशिवचे उत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा बऱ्यापैकी चांगल्या पाऊस सरी या उद्यासुद्धा पाहायला मिळणार आहेत. सध्या येत्या चोवीस तासातील जर आपण तालुका निहाय अंदाज पाहिला तर येत्या चोवीस तासामध्ये नांदेडच्या सर्वच तालुक्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यताही आहे. एखाद्या ठिकाणी अतिवृष्टीही राहीलच, त्याचा आपण अंदाज दिलेलाच आहे. हिंगोलीमध्ये सर्वच तालुक्यांमध्ये, परभणी, बीड, जालना, बुलढाण्याचे दक्षिणेकडील तालुके असतील, चिखली, जाफराबाद, देऊळगाव राजा, मेहकर, त्यानंतर अकोल्याचे दक्षिणेकडील तालुके असतील, बार्शी टाकळी, पातूरच्या आसपास किंवा वाशिमचे सर्वच तालुके, यवतमाळचे पश्चिमेकडील तालुके, दिग्रस, धारवा, पुसद, महागाव, उमरखेड या ठिकाणी सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल. बीडच्या पूर्वेकडील म्हणजे माजलगाव, वडवणी, आ अंबाजोगाई, परळी या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. कळंब, धाराशिव, वाशी या ठिकाणी सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. करमाळा, माढा, बार्शी मध्यम ते जोरदार पाऊस राहील. जामखेड का त्यानंतर कर्जत, आष्टी, शिरूर, कासार मध्यम ते जोरदार, पाथर्डी, शेवगाव मध्यम ते जोरदार, पैठण मध्यम ते जोरदार. त्यानंतर इकडे छत्रपती संभाजीनगर गंग त्याच्या आसपास फुलंब्री, सिल्लोड, सोयगावच्या आसपास मध्यम ते जोरदार पाऊस राहील. नेवासा मध्यम ते जोरदार पाऊस, पाथर्डी मध्यम ते जोरदार पाऊस. त्यानंतर इकडे मोताळा, मलकापूर च्या आसपास, शेवगाव शेगावच्या आसपास किंवा अकोट, तेल्हाराच्या आसपास मध्यम ते जोरदार पाऊस राहण्याची शक्यता पाहायला मिळते. येत्या चोवीस तासासाठी हा अंदाज आहे. या व्यतिरिक्त अमरावतीच्या दक्षिण भाग, नांदगाव, खांडेश्वर असेल, अमरावती असेल, दर्यापूर मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळते. जो काही विशेष जोर आहे तो नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली सार्वत्रिक मुसळधार पाऊस होणार आहे. त्यामुळे स्थानिक पातळीवरती पुराचा धोका निर्माण होईल. बाकी जेव्हा तुमच्या इकडे ओढ्यावरून किंवा नदीवरून, पुलावरून पाणी वाहत असेल तर तेव्हा त्या पाण्यात जाणं शक्यतो टाळा. काही ठिकाणी गडगडाटासह हा पाऊस होतोय, त्यामुळे विजेचा धोकासुद्धा आहे. त्यामुळे विजा चमकताना सुरक्षित ठिकाणी नक्की जा. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.